ग्रामीण भागातून असल्यानं आणि एक मराठी मीडियमचा एक न्यूनगंड होता, त्याच्यामुळे एक मुलाखतीची खूप भीती होती. तेव्हा माझा संपर्क आला युनिक अकॅडमीशी. युनिक अकॅडमीमध्ये प्रवीण चव्हाण सरांनी मला दररोज किमान एक अर्धा पाऊण तास माझ्याशी गप्पा मारायचे, म्हणजे इंटरव्ह्यूच्या प्रिपरेशनसाठी. दररोज एक टॉपिक कव्हर करत करत आम्ही जवळपास दोन आठवड्यामध्ये म्हणजे खूप चांगला मला कॉन्फिडन्स आला. आणि मागच्या वर्षी मी मला मुलाखतीत खूप चांगले मार्क पडले. मला मुलाखतीत एकशे नव्वद मार्क्स पडले. त्यामध्ये प्रवीण चव्हाण सरांचं खूप मोठं योगदान आहे. पण दुर्दैवानं माझं शेवटच्या यादीमध्ये चार मार्कांना नाव हुकलं मागच्या वर्षी. नंतर परत तिसरा अटेम्प्ट चालू केला. तिसऱ्या अटेम्प्टमध्ये मग आधी पाहिलं की म्हणजे काय काय चुका आहेत आपल्या. मग तिसऱ्या अटेम्प्टमध्ये मला कळालं की मला निबंधाला खूप कमी मार्क होते, फक्त एकशे तीनच मार्क होते. मग मी परत प्रवीण चव्हाण सरांकडे आलो आणि प्रवीण चव्हाण सरांना सांगितलं की सर असं असं माझा प्रॉब्लेम होतोय आणि मला थोडं मार्गदर्शन करा. प्रवीण चव्हाण सरांनी तेव्हा पण खूप मला मार्गदर्शन केलं. मी निबंध लिहिलं की ते मला चेक करून वापस पाठवायचे. त्यांनी स्वतः वेळ काढून मला फोनवरती मार्गदर्शन करायचे आणि त्याच्यामुळं यावर्षी मला निबंधात पण खूप चांगले मार्क्स आहेत आणि सुदैवानं मला यावर्षी देशात एकशे एकोणपन्नासावा रँक भेटला आहे.